दादा, आपण सकाळी सात वाजता मतदान केल्यानंतर संपूर्ण तालुक्यात भेटी दिलेल्या आहेत, काय परिस्थिती?
सकाळी आज मी पहिलं माझ्या शिरोली गावामध्ये मतदान केलं. त्यानंतर नारायणगावला खासदार अमोल कोल्हे यांच्याबरोबर बाबूभाऊ असतील, संतोषदादा आणि आम्ही सगळेच मंडळी होतो. आम्ही सकाळी इथून नाश्ता केला आणि दौऱ्याला सुरुवात केली. जुन्नर असेल, डिंगोरे, ओतूर, आणे पठारापासून तर वारवाळीपर्यंत, कोडदिवऱ्यापर्यंत पूर्ण मी दौरा केला आणि शेवटला वारवाळीनंतर पुन्हा नारायणगावला संध्याकाळचा चहा प्यायला या कट्ट्यावरती या ठिकाणी आलेलो आहे. काय सकाळपासून जो दौरा केला, नाश्ता केला आणि तालुक्यात फिरत असताना अतिशय आनंद आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि नक्कीच आनंदाचं वातावरण आहे. तेवीस तारखेला तुतारी वाजणार.
खऱ्या अर्थानं सकाळी अमोल कोल्हे म्हणले की अमोल कोल्हे मतदार उमेदवार आहेत, तुम्ही म्हणलात की शरद पवार आहेत, सगळे एकूण कोणाकडे पाहून मतदान या प्रक्रियेत झाला असं वाटतं तुम्हाला?
सगळे कार्यकर्ते आणि जनता, मतदार आहे, आमदार आहेत आणि उमेदवार आहेत.
तुम्ही आता तालुक्यातला अंदाज घेतलेला आहे, साधा किती लीडने विजय होईल असा विश्वास आहे?
वीस पंचवीस हजार मताच्या लीडने निवडून येणार.
तर एवढा मोठ्या मताधिक्य तुम्ही सांगताय, मतदारांच्या कोणत्या शब्दात आभार मानाल?
नाही, नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं का सगळ्या पहिल्यांदा मी सगळे बूथवर काम करणारे प्रत्येक गावातले शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि सगळ्या घटकांचे मी प्रथमतः आभार मानेल की अतिशय चांगल्या सगळे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी यंत्रणा राबवली, कार्यकर्ते एकत्र केले, सगळे तरुण असतील, महिला असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, एकत्रित आले आणि चांगल्या पद्धतीने मतदान करून घेतलं. गेले महिनाभरापासून सगळेजण प्रचार दौऱ्यामध्ये सगळे सामील झाले, गावोगावी प्रचार केला, घराघरामध्ये जाऊन अनेकांना त्या ठिकाणी आपलं चिन्ह असेल, उमेदवार असेल, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि नक्कीच पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुल गांधी असतील आणि पवार साहेबांच्या विचाराचा, उद्धव साहेबांच्या विचाराचा हा जुन्नर तालुका आणि मतदार आहे तो खरं तर मागच्या दोन वर्षापूर्वी ज्या काही राजकारणामध्ये घटना घडल्या, जी काही चिखलफेक झाली, पक्ष फुटले आणि गद्दारी ज्यांनी केली त्यांना धडा नक्कीच या निमित्तानं शिकवणार शिवाय राहणार.
आणि तालुक्यामध्ये एकच जल्लोष, प्रत्येक गावागावात, प्रत्येक गल्ली बोळात एकच डायलॉग चालतोय, आम्हाला कोणी पटत नाही आणि अतुल दादा काय हटत नाही. जय हो, जय.
फिरलात, अ, आता मतदानाची सांगता जवळपास साडेपाच होत आलेले आहेत, काय परिस्थिती आहे?
अ, अतिशय चांगली परिस्थिती आहे. अपक्ष म्हणून या तालुक्यातून पहिल्यांदा अ, शरद सोनवणे विन होते. माझा विश्वास जनतेवर आहे. मतदारांचा उत्साह फार होता आणि खरं तर अनेक गोष्टी माझ्या अडचणीच्या वा वा वाढत चालल्या होत्या. त्याचं कारण आहे की खोट्या गोष्टी करत होते, त्यामुळे लोकांना ते पटलं नाही आणि अतिशय जबरदस्त परफॉर्मन्स सर्वसामान्य जनतेचा राहिला. मी जनतेचे आभार व्यक्त करतो आणि मला खात्री आहे की तेवीसचा जो निकाल आहे तो अपक्षाच्या बाजूने राहील, विकासाच्या बाजूने राहील, पर्यटनाच्या बाजूने राहील आणि सर्वांगीण असल्या जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने राहील.
महिला भगिनी भरपूर काही पुढे आल्या होत्या, एकंदरीत जे आरोप प्रत्यारोप झाले होते त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आरोप प्रत्यारोप काही खोटे आरोप होते सगळे, जनतेने ते नाकारले. आणि सदृश्य जर पाहिलं आपण दृष्ट्या तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने कमरेच्या खाली जाऊन ज्या गोष्टी केल्या त्या खरं तर आपल्या संस्कारात धरून नाही आहे. असे कुठल्याही गोष्टी तुम्ही समाजामध्ये आणले तर तुम्ही विकास मांडा, तालुक्याचा विजन मांडा, तालुक्याचं भविष्य मांडा, या कुठल्या गोष्टी घेऊन बसले तुम्ही? आणि या सगळ्या गोष्टी लोकांना आवडत नाही असं माझं मत आहे. हे संपूर्ण जर तुम्ही पाहिलं तर या सगळ्या ज्या गोष्टी त्यांनी केल्या त्याचा त्याचा निकालातून त्यांना उत्तर मिळेल आणि ते जबरदस्त उत्तर मिळेल. मी जनतेकडे विजय मागितला आहे, पण जनता मला महाविजय दिल्याशिवाय राहणार नाही.